नमस्कार, Trading Shala Swarup तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे किंवा आजचा जो आपला टॉपिक आहे तो खूप खास आहे, कारण एक लाईव्ह एक्झाम्पल आहे जे माझ्या फ्रेंडचं आहे, जे तुम्हाला मला शेअर करायचं आहे. कारण या चुका ज्या तिनं चुका केल्या होत्या त्या आपण अवॉइड करायच्या आहेत, त्याच्यासाठी हा खास व्हिडिओ मी बनवत आहे. ओके, तर बेसिकली मी तुम्हाला थोडंसं सांगतो की तिनं काय केलं. तर तिनं विदिन 5 मंथमध्ये 5 लाखाचा लॉस केला आहे शेअर मार्केटमध्ये. ओके, आणि आपल्याला ही चूक अवॉइड करायची आहे, त्याच्यासाठी हा मी खास व्हिडिओ बनवत आहे. कारण तिनं काय चुका केल्या या मी तुम्हाला सांगतो. ओके, आणि आपल्याला हे पूर्णपणे अवॉइड करायचं आहे, त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर मी थोडंसं बॅकग्राऊंड देतो. तर ती वर्किंग होती, जॉब करत होती, तिला चांगला पगार होता. ओके, त्याच्यानंतर तिला जॉबचा कंटाळा आला होता, त्याच्यामुळे तिनं जॉब सोडला, trading स्टार्ट केली, trading शिकायला सुरुवात केली तिने. आणि तिनं त्याचा साधारण 1 महिना वगैरे अभ्यास केला असेल किंवा मग अभ्यास करता करता तिनं trading स्टार्ट केली F&Oमध्ये स्टार्ट केली. आणि तिनं पहिल्यांदाच अमाऊंट जी इंट्रोड्यूस केली किंवा जी पहिल्यांदाच तिच्याकडे थोडीफार सेविंग होती जॉब करत असल्यामुळे, तर तिनं पहिल्यांदाच जी अमाऊंट इंट्रोड्यूस केली ती 1 लाख रुपये इंट्रोड्यूस केली किंवा तिने 1 लाख रुपये तिच्या अकाउंटमध्ये ॲड केले. ओके, डीमार्ट अकाउंटमध्ये ॲड केले आणि तिने trading सुरुवात केली 1 महिन्याच्या नॉलेजवरती. ओके, पहिली चूक झाली. पहिली चूक म्हणजे तिची ही आहे की तेवढी मोठी अमाऊंटची गरजच नाही आहे. जर तुम्ही लर्निंग फेजमध्ये आहात तर तुमच्या एक लॉट साईजसाठी जेवढी अमाऊंट लागेल तेवढी तुम्ही आणणं गरजेचं आहे. म्हणजे साधारण 10,000 रुपये पर्यंत तुम्ही अमाऊंट अकाउंटमध्ये असणं गरजेचं आहे. तिने डायरेक्ट टाकले 1 लाख रुपये. ओके, त्याच्यातून तिचं नॉलेज तेवढं नव्हतं, त्याच्यामुळे तिनं trading स्टार्ट केली आणि चुका काय झाली की तिनं स्टॉपलॉसच सेट नाही केला. ओके, जेव्हा पण तिला स्टार्टिंगला 1-2 वेळा प्रॉफिट दिसलं, ओके, तिनं 5,000 कमवले, 3,000 कमवले, 10,000 कमवले. सो तिला असं वाटलं की येस, आता मी पटापटा पैसे याच्यातून कमवू शकते. ओके, तर तिनं काय केलं, स्टॉपलॉसच सेट नाही केला. कोणता पण ट्रेड घेतल्यानंतर ती स्टॉपलॉस सेट नाही करायची, एंट्री करायची. ओके, आणि जरी लॉसमध्ये असेल तरी तिची Psychology काय होती की नाही, इथून मार्केट आपण जसं प्लॅन केलं तसंच वर्क करेल. सो ती वेट करायची. तिचा लॉस 5,000चा 10,000 तिला दिसायचा, 10,000चा 20,000 दिसायचा, 20चा 30 दिसायचा, तरी पण तिची पोझिशन ती एक्झिट नाही करायची. ओके, ती वेट करायची. त्याहून अजून मोठी गोष्ट म्हणजे ती काय करायची, जर आज मार्केट तिनं पण पूर्ण दिवस तिने मार्केट केलं आणि ती लॉसमध्ये आहे, ओके, आणि तिला कळालं आहे की तिची स्ट्रॅटेजी चुकली आहे, तिनं एक्झिट करणं गरजेचं आहे, तरी पण ती पोझिशन ओव्हरनाईट घेऊन जायची. म्हणजे ती रात्रभर तशीच पोझिशन ठेवायची. दुसऱ्या दिवशी जेव्हा मार्केट ओपन व्हायचं तेव्हा ती पाहायची. आणि प्रॉब्लेम काय झाला तिथं, तिच्यासोबत हे 1 ते 2 वेळा असं झालं की तिथून मार्केट गॅप डाऊन खुललं. गॅप डाऊन खुलल्यानंतर 30 ते 40 हजारचा लॉस 70,000 1 लाखमध्ये कन्वर्ट झालं. ओके, तरी पण मॅडम थांबल्या नाही. मॅडमनी काय केलं की त्यांना असं वाटलं, तिला असं वाटलं की ठीक आहे, इक्विटीमध्ये आपल्याला जमत नाही, आपण फॉरेक्स ट्राय करू. कुठून तरी तिनं ऐकलं होतं फॉरेक्स trading, सो तिनं फॉरेक्समध्ये trading करायला सुरुवात केली. ओके, म्हणजे बेसिकली बाहेरच्या देशामधल्या करन्सीमध्ये तिने इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात केली किंवा trading करायला सुरुवात केली. ओके, तिथं तिने अजून पैसे टाकले, 2 लाख टाकले, 3 लाख टाकले. ओके, कारण तुम्हाला बाहेरच्या trading करण्यासाठी तुम्हाला जास्त पैसे लागतात. ओके, तर तिथं तिनं तेवढे पैसे इंट्रोड्यूस केले आणि अगेन सेम, तिला नॉलेज काहीच नव्हतं किंवा तिला असं वाटत होतं की तिला सगळं येत आहे, पण तिला काहीच येत नव्हतं. ओके, कारण विदिन 1 मंथमध्ये, 2 मंथमध्ये किंवा तुम्ही 5 मंथमध्ये तुम्ही मार्केटमध्ये प्रो नाही होत. ओके, एवढं जर इझी असतं तर अंबानी किंवा मोठे मोठे जे बिझनेसमॅन आहेत त्यांनी बिझनेस का केले असते? त्यांनी डायरेक्ट मार्केटमध्येच पैसे लावले असते आणि प्रॉफिटेबल झाले असते. मार्केट एवढं इझी नाही आहे. ओके, त्याच्यामुळे फक्त तुम्ही 2 महिन्याच्या किंवा 3 महिन्याच्या नॉलेजवरती एवढे कॉन्फिडंट होऊ नका की तुम्ही डायरेक्ट 2 लाख 3 लाख मार्केटमध्ये इंट्रोड्यूस कराल. ओके, आणि तिने पूर्ण या जर्नीमध्ये 5 लाखाचा तिने लॉस केला. ओके, 5 लाखाचा लॉस झाला. त्याच्यानंतर ती तिथंही थांबली नाही. तिला असं वाटलं की आपलं काहीतरी चुकत आहे, तर आपण कोणता तरी क्लास लावला पाहिजे. ओके, सो तिनं रँडम असं इन्स्टावरती सर्च केलं, इकडे तिकडे माहिती काढली आणि एक क्लास जॉईन केला, ज्याची फी होती 50,000 रुपये. ओके, जो फक्त I think 1 महिने किंवा 2 महिने, I don't know, maybe 2 किंवा 3 महिन्याचा क्लास असेल, जिथं तिनं तो क्लास केला, जिथं तिला 2-3 स्ट्रॅटेजी सांगितल्या की येस, मार्केट जेव्हा ओपन होतं तेव्हा 15 मिनिटची कॅन्डल बघा, मग त्याच्यानंतर ज्या कॅन्डलच्या डिरेक्शनने असेल त्या कॅन्डलच्या डिरेक्शनने एंट्री करा, त्याच्या कॅन्डलच्या खाली स्टॉप लॉस लावा, असे तिला 2-3 त्यांनी स्ट्रॅटेजी दिले. तिच्या चुका काय होत आहे, कुठं चुकत आहे हे तिला काहीच सांगितलं नाही. फक्त 2-3 स्ट्रॅटेजी सांगितले आणि सांगितलं याची 90% तुम्हाला यातून प्रॉफिट होणार, सो तुम्ही बिंदास करा, मी जे तुम्हाला रूल सांगितले त्याच्यानुसार तुम्ही फॉलो करा, असं त्या क्लासवाल्याने तिला सांगितलं. ओके, तिला कॉन्फिडंट आला आणि तिने पुन्हा trading स्टार्ट केली. तिला 2-3 वेळा प्रॉफिट झाला, 2-3 वेळा लॉस झाला आहे. ओके, सो त्या दिवशी तिचा मला कॉल आला तर ती म्हणे काय करू म्हणे मी स्वरूप, एवढा एवढा लॉस केला आहे. माझा पहिला सरळ सल्ला होता की तू कसा लॉस केला मला हे पहिलं एक्सप्लेन कर. आणि ती म्हणाली जेव्हा 5 महिन्यात मी 5 लाख लॉस केले तेव्हा मी शॉक झालो की एवढी अमाऊंट तुम्ही एवढ्याशा नॉलेजवरती इंट्रोड्यूस कशीच करू शकता. ओके, तर मी तिला म्हटलं की पहिल्यांदा आता तू 1 महिना कंप्लीट ब्रेक घे, 1 महिना मार्केट ओपन पण करू नको, कोणतंच मार्केट ओपन करू नको, काहीच पाहू नको, ब्रेक घे. कारण प्रॉब्लेम काय झाला आहे, तिची आता Psychology वरती इफेक्ट झाला आहे. तिला 5 लाख कंटिन्यूस तिच्या डोक्यात असं असतं की 5 लाख तो कसा रिकवर करेल, आणि त्या रिकवर करण्याच्या नादात ती ओव्हर trading करायला सुरुवात केली. म्हणजे एक ट्रेड घ्यायची, मग दुसरा ट्रेड घ्यायची, मग 2 ट्रेडमध्ये लॉस व्हायचा, तरी पण ती त्या दिवशीचं trading थांबवायची नाही. ती 3, 4, 5, 10 ट्रेड एका दिवशी घेऊन बसायची आणि मग एवढा लॉस करून बसायचे एका दिवशी की म्हणजे आपण इमॅजिनच नाही करू शकत. सो तिला मी म्हटलं की तू पहिल्यांदा trading थांबव आता, एक महिना कंप्लीट ब्रेक घे. ओके, त्याच्यानंतर तू जॉब शोध, कारण trading करण्यासाठी तुमच्याकडे फंड पाहिजे आणि जेव्हा तुमच्याकडे फंड राहतो तेव्हा तुमची Psychology तेवढी अफेक्ट होत नाही, कारण तुमच्याकडून कुठून तरी दुसरा पैसा येत राहतो. तिची जी सेव्हिंग होती ती पूर्ण ती सेव्हिंग घालवून बसली. ती म्हणली मला की तिने 2 लाख कुठेतरी इन्व्हेस्टमेंट केलेत. मी म्हटलं ते त्यांना नको हात लावू आता, ते तसेच राहू दे, नाहीतर तू ते पण काढशील आणि इथं F&Oमध्ये ते घेऊन येशील पैसे. म्हटलं त्यांना नको हात लावू. ओके, तू कंप्लीट एक महिना ब्रेक घे, त्याच्यानंतर पुन्हा trading स्टार्ट कर. पण त्या tradingमध्ये पहिल्यांदा तर तू लर्निंगवरती फोकस कर. 2-3 महिने कंप्लीट लर्निंग कर, बॅक टेस्टिंग कर, पेपर trading कर, मग हळूहळू एक लॉट साईजवरती सुरुवात कर. ओके, सो म्हणून मी हा खास व्हिडिओ बनवत आहे, कारण हे फार मोठी चूक आहे की आपण एवढी मोठी अमाऊंट एका वेळी, तुम्हाला नॉलेज नाही आणि तुम्ही एवढी मोठी अमाऊंट घेऊन येता मार्केटमध्ये. ओके, त्यातून तुम्ही स्टॉप लॉस सेट करत नाही, ओव्हर trading करता, त्याच्यानंतर तुम्ही मार्केटसोबत फाईट करायला सुरुवात करता, कारण तुम्हाला 5 लाख रुपये ते रिकवर करायचे आहेत. मी तिला म्हटलं की आता ते 5 लाख रिकवर करण्यासाठी trading करू नको, तुला जेन्युअनली जर trading शिकायची असेल तरच trading सुरुवात कर, अदरवाईज पुन्हा tradingकडे येऊ पण नको. ओके, कारण जस्ट because तू ते 5 लाख रिकवर करण्याच्या नादात तू अजून लॉस करून बसशील. ओके, सो मित्रांनो, आपल्याला या सगळ्या चुका आपल्याला अवॉइड करायच्या आहेत. तुम्ही प्लीज अशी चूक नका करू. ओके, हळूहळू करा, हळूहळू सुरुवात करा, पहिल्यांदा लर्निंगवरती फोकस करा, मग हळूहळू इक्विटीमध्ये trading करा. ओके, एकदा तुमचा कॉन्फिडन्स बिल्ड झाला, 6 महिने तुम्ही टाईम द्या, त्याच्यानंतर मग तुम्ही F&Oकडे वळा, मग तुम्ही एका लॉटवरती सुरुवात करा. ओके, बिलकुल घाई गडबड करू नका. एक वर्ष तुम्ही असं विचार करा की मी हा एक कोर्स करत आहे tradingचा, ज्याच्यामध्ये मी हळूहळू एक वर्ष देऊन शिकणार आहे. पहिले तुमची Psychology तुमची बिल्ड होणं गरजेचं आहे. ओके, कारण मार्केटमध्ये तुमची Psychology इम्पॉर्टंट आहे. जर तुमचे 2 लॉस झाले तर तुम्हाला विंडो तुमची बंद करून तुम्ही क्लोज करणं गरजेचं आहे त्या दिवशीच्या tradingसाठी. हे आपण पुढे जाऊन कव्हर करणार आहोत. पण येस, तुम्हाला या सगळ्या चुका अवॉइड करायच्या आहेत. मी तुम्हाला आत्ता पण सांगत आहे, ह्या चुका अजिबात करू नका. ओके, हळूहळू जा. मार्केट कुठंच जात नाही आहे. मार्केट आज पण आहे, उद्या पण होतं, उद्या पण असणार आहे आणि आधी पण होतं. ओके, सो लर्निंगवरती फोकस करा, कन्सिस्टन्सी राहा, मार्केटमध्ये जास्त टाईम स्पेंड करा, चार्ट पहा. ओके, सो येस, मी आहेच तुम्हाला बाकीच्या गोष्टी गाईड करायला. आपण हळूहळू पुढे पुढे जाऊ. ओके, सो भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि अजून पण जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या फ्रेंड्सला सांगा. Okay, yes, thank you.